हाय फ्रेंड्स, स्वप्ना खुशबू चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण कमळ फुलाची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भारताचे राष्ट्रीय फूल कमळ आहे. त्याच्या विशिष्ट सौंदर्य आणि शुद्धतेसाठी हे फूल ओळखले जाते. ही पान वनस्पती तलाव आणि इतर ठिकाणी हळूहळू हलणाऱ्या पाण्यामध्ये वाढते. कमळाची फुले लाल, गुलाबी, पांढरी आणि सोनेरी रंगासह विविध रंगामध्ये तुम्हाला पाहण्यास मिळतील. कमळाचे रोप धर्म आणि संस्कृती या दोन्हीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावते. हे ब्रह्मदेवता, ब्रह्मनिर्माता देव, शुद्धता, सौंदर्य आणि भारतीय संस्कृती समृद्धीचे प्रतिनिधित्व करते. तसेच जर या फुलाचा वापर सर्वाधिक उपयोग धार्मिक समारंभ आणि उपासनेमध्ये केला जाऊ शकतो. जर तुम्ही कमळ फुलांचा इतिहास बघितला तर खूप मोठा आहे. प्राचीन इजिप्शियन कलाकृती आणि शिल्पामध्ये कमळाच्या फुलाला खूप महत्त्व दिले गेले आहे. पुराण आणि वेदांमध्येही भारतातील कमळाचा उल्लेख केला गेला आहे. हे फूल आध्यात्मिक आणि धार्मिक प्रतीक मानले जाते. या फुलाच्या बिया, पाने आणि पाकळ्या हे सर्व अत्यंत उपचारात्मक आहेत. कमळ ही एक विचित्र वनस्पती आहे ज्याला तज्ज्ञ आणि संशोधकाच्या मते त्यांची अद्भुत क्षमता पूर्णपणे समजून घेणे महत्त्वाचे आहे. या वनस्पतीचे गुणधर्म आणि त्यांचे उपयोग आजही संशोधन केले जात आहे. पांढरे कमळ सर्वात सुप्रसिद्ध कमळ प्रजाती ही एक आहे, जी बहुतेक आशियामध्ये तुम्हाला पाहण्यास मिळेल. हे धार्मिक समारंभात वापरले जाते आणि ही फुले पांढऱ्या रंगाची असतात. अमेरिकन कमळ या फुलाची जात तुम्हाला अमेरिकेत पाहण्यास मिळेल. या फुलांना पिवळ्या रंगाची छटा आहे आणि त्याऐवजी ही फुले मोठी असतात. ऑस्ट्रेलियन कमळ या कमळात जांभळ्या आणि निळ्या पाकळ्या तुम्हाला पाहण्यास मिळतील. या फुलाची जात ऑस्ट्रेलियामध्ये पाहण्यास मिळेल. नाईल व्हॅली कमळ या फुलाची जात नाईल नदीच्या आफ्रिकन प्रदेशात स्थित आहे. हे सहसा धार्मिक कारणांसाठी वापरले जाते आणि त्याची फुले निळ्या रंगाची पाहण्यास मिळतात. पूर्व आशियाई कमळ या फुलाची जात प्रामुख्याने कोरिया, जपान आणि चीनमध्ये आढळते. त्याची लहान पांढरी फुले असतात आणि हंगामात आढळतात. यांचा आकार, रंग आणि वाढीचा वेग यासह अनेक प्रकारच्या कमळाच्या वनस्पतीमध्ये तुम्हाला खूप फरक पाहण्यास मिळेल. काही कमळाची लागवड मोठ्या तलावांमध्ये केली जाते, तर काहींची लागवड लहान तलावामध्ये केली जाते. कमळाची फुले ही जलचर वनस्पती आहेत, जी त्यांच्या आकर्षक सौंदर्यासाठी आणि सांस्कृतिक महत्त्वासाठी ओळखली जातात. ते उथळ पाण्यात वाढतात आणि त्यांची मोठी गोलाकार पाने असतात.
कमळाची फुले चीन, भारत आणि आग्नेय आशियासह आशियातील विविध भागांमध्ये पाहण्यास मिळतात. हे फूल तलाव आणि संथ गतीने चालणाऱ्या नद्या यासारख्या गोड्या पाण्याच्या वातावरणात पाहण्यास मिळतात. कमळाची फुले विविध संस्कृतींमध्ये खोल प्रतिकात्मक अर्थ धारण करतात, बहुतेकदा पवित्रता, ज्ञान, पुनर्जन्म आणि आध्यात्मिक जागृती दर्शवण्याचे काम करतात. हे फूल गढूळ पाण्यातून मूळ फुलांमध्ये वाढतात.